आजी आणि आई बिया कापायला बसलेत आणि बिया कापून पण झाल्यात. टम्म फुगलेले वडे तयार झालेत. नमस्कार, मी Dipesh पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येतो आहे आणि तोही काजूच्या बियांचा येणार आहे. काल आहे ना आई बोलत होती अशीच की आपण काजूच्या बागेत जाऊन येऊया की लागलेत की नाही काजू बघूया म्हणून. तर आज गेलो होतो आम्ही, असाच फेरफटका मारण्यासाठी गेलो होतो. तर काजूच्या बागेत जातानाच पहिलाच काजूचं झाड होतं, त्याला ना खूप बिया लागल्या होत्या. तर त्यामध्ये ना लागल्या तर खूप बिया, पण तयार झालेल्या पिशव्या, तयार झालेल्या बिया थोड्याफार भेटल्या. पण ह्या वर्षीच्या आता सीझनचा आज नवं करणार आहोत आम्ही. पण काजू पण तयार झालेत. आता तर काही ठिकाणी काजूला मोहर येतो आहे, पण या बागेमधला फक्त एकच काजू असा आहे की त्यालाच फक्त बिया लागल्यात, बाकीच्यांना मोर येतो आहे, अजून मोर यायचं बाकी आहे. पण जाताना सकाळी मोबाईल नव्हतं घेऊन गेलो, त्यामुळे व्हिडिओ करायला भेटला नाही. तर आता घरी आलो आहे, तर आता आई थोड्या वेळाने बिया कापेल, तर दाखवेन तुम्हाला व्हिडिओ. आता दाखवतो तुम्हाला किती बिया भेटल्या त्या. आज आम्हाला एवढ्या काजूच्या बिया भेटल्या. काजूच्या बिया पण बघा हिरव्या एकदम तयार झाल्यात. सुरुवात तर झाली आता जानेवारी महिन्यामध्येच. आता आई थोड्या वेळाने कापेल. हे बोंड आहे वरचं, हिरव्या बिया. हिरव्या बिया काढताना ना चिक लागला की ते जखम होते, ते फक्त सांभाळून करायला लागतं बस. बाकी दुसरं खायला तर मस्त लागतात. खायचं असेल तर काय कसं पण खाऊ शकतो आपण. चला सुरुवात तर झाले. आज संध्याकाळी काजूच्या बिया. आजी आणि आई बिया कापायला बसलेत आणि बिया कापून पण झाल्यात. या सीझनची सुरुवात झाली आता. आज संध्याकाळी काजूच्या बियांची भाजी. त्या हिरव्या बिया कापताना फक्त चीक लागू नये त्याची फक्त काळजी घ्यावी लागते. चीक लागला तर मग जखमा उठतात.
आई झाल्यात ना व्यवस्थित आहेत ना?
हो.
कोवल्या नाही ना भेटल्या?
नाही, कोवल्या जून पण आहेत त्यामध्ये, जून आहेत, कोवल्या पण आहेत, मिस आहेत, पण ते झाले चांगले आहेत.
मिक्स आहेत ना? आता त्या परत किती 5-6 दिवसांनी परत तयार होते ना त्या पण?
हां, 5-8 दिवसांनी होतील चांगल्या त्या, मग जून होतील.
तयार होतील सर्व.
आता हे कापायचं
आई कापायचं काम करते आणि आजी बिया काढायचं काम करते. दोघींचं काम चालू आहे. आणि इकडे
आणि संध्याकाळी आम्ही भाजी बनवणार ह्याची,
चहा पण तयार आहे.
मस्त मस्त भाजी
आज संध्याकाळी काजूच्या बियांची भाजी खायला या तुम्ही सर्वांनी
नवा करणार आम्ही पहिल्यांदाच.
2024च्या. आपली बियांची भाजी आता तयार होते. या सीजनची पहिली पहिली भाजी काजूची तयार झाली. आई अजून पुऱ्या बनवते. पुऱ्या झाल्या का मग जेवायला सुरुवात. पुऱ्या नाहीत आज वडे आहेत. काजूच्या बियाची भाजी आणि वडे स्पेशल आहे आज. भाजी तयार झाले. आई आता वडे पण बनवते. अगोदर पण 4 वडे तयार झालेत. बियांची भाजी आणि वडे तयार होत आहेत. टम्म फुगलेले वडे तयार झालेत. इकडं पण मस्त असं फुलतात वडे ते. हे काय मिक्स केलं त्याच्यामध्ये? होय,
बाजरी, तांदूळ आणि गहू, हां, 3 गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे.
तीन मिक्स केलेस
त्याच्यात मीठ, जिरा आणि थोडं हळद.
त्यामध्ये. ते फुगतायत ना वड्याच.
हो.
वडे आणि काजूची भाजी या तुम्ही सर्वांनी जेवायला. दाल भात पण आहे, पण आज स्पेशल आहे काजूची भाजी आणि वडे.